अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya"s मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट्स केले की ताई आम्हाला गर्भधारणा होण्यासाठी सेवा सांगा. माझ्या लग्नाला 7 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, 12 वर्ष झालेले आहे, पण अजूनही मी आई झालेली नाही, तर आई होण्यासाठी सेवा सांगा. तर मी आज तुम्हाला गॅरंटी 100% तुम्हाला सांगू शकते, मी सांगितलेली ही सेवा जर तुम्ही एकजुटीने केली, सातत्याने जर केली तर नक्कीच तुम्हाला मातृत्व प्राप्त होऊ शकतं. फक्त मी सांगितलेली सेवेवर तुम्ही विश्वास ठेवायचा आहे आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. ज्या पद्धतीने तूप खाल्ल्याशिवाय रूप येत नाही, अगदी तसंच जोपर्यंत आपण स्वामी महाराजांची सेवा करत नाही तोपर्यंत आपल्याला सेवेचा अनुभव आणि प्रचिती येत नाही. त्यामुळे मी सांगितलेली सेवा तुम्ही विश्वासाने श्रद्धेने करा, तुम्हाला नक्कीच त्या सेवेचा मेवा मिळणार आहे. त्या सेवा कशा पद्धतीने करायची आहे जाणून घेऊयात. त्यापूर्वी त्या चॅनलवरती नवीन असाल तर pradnya"s मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडून आपल्या कुल आईची सेवा होत नाही, कुलदेवीची सेवा होत नाही आणि त्यामुळे अनेक ज्या अडचणी असतात, जे आर्थिक अडचणी आहे किंवा मूलबाळ होत नाही, विवाह होत नाही, तर अशा जे काही अडचणी असतात तर त्या खरं आपल्या घरापासून सुरू झालेल्या असतात. आपल्या कुलदेवतांचा मान सन्मान आणि कुलदेवतांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सजेशन करेल की तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. या पारायणामध्ये तुम्हाला तुमचं अतिशय महत्त्वाची सेवा दडलेली आहे आणि ती कशी आहे ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं छोटासा ग्रंथ आहे, याची किंमत फक्त 25 रुपये आहे, पण या छोट्याशा ग्रंथामुळे तुमचं आयुष्याची काया पालट होऊ शकते एवढी ताकद या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आता पारायण कशा पद्धतीने करायचं आहे हे जाणून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पारायण कसं करायचं आहे. आता आपण जे दररोजचं पारायण करतो दुर्गा सप्तशतीचं, तर ते वेगळ्या पद्धतीचं आहे आणि आई होण्यासाठी किंवा गर्भधारणा होण्यासाठीचं जे पारायण आहे त्याची पद्धत करण्याची वेगळी आहे. तर ती कशी आहे ते तुम्हाला मी सांगते. दुर्गा सप्तशतीचं पारायण कसं करतो किंवा आपण कसं करायला हवं याचा ऑलरेडी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, त्यांची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पण आता मी तुम्हाला सांगणार आहे की आई होण्यासाठी दुर्गा सप्तशतीचं पारायण कशा पद्धतीने करायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला देवीला संकल्प सोडवायचा आहे की मला आई होण्यासाठी मी अशा पद्धतीच्या सेवेला सुरुवात करत आहे. माझ्या लग्नाला 5 वर्ष झालेले आहेत, 10 वर्ष झालेले आहेत आणि मला आता आई व्हायचं आहे किंवा आई होण्यासाठी मी ही सेवा करत आहे. तुझ्या आशीर्वादाने मला आई होण्याची ताकद दे किंवा मला मातृत्व प्राप्त होण्याची शक्ती दे, असं त्या आपल्या आईला गाऱ्हाणं घालायचं आहे आणि आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचपूर्वी तुम्हाला मंगळवारचे कडकडीत एकादशीसारखे उपवास धरायचे आहेत किंवा तुम्ही शुक्रवारचे सुद्धा एकादशीचे जसे आपण फक्त फराळ करून उपवास धरतो अगदी तसेच तुम्हाला मंगळवारचे आणि शुक्रवारचे उपवास धरायचे आहेत. आणि मंगळवारी आणि शुक्रवारी दररोज तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. आता कसं करायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. सगळ्यात प्रथम आपण प्रार्थना म्हणतो. प्रार्थना म्हणून झाल्याच्या नंतर आपण मंगलाचरण म्हणतो.
मंगलाचरण म्हटल्याच्या नंतर आपण देवीचे 5 मंत्र म्हणतो आणि त्यानंतर आपल्या पाठाला सुरुवात होते. परंतु आपल्याला त्याच्या आधी सुद्धा काही सेवा करायच्या असतात. तर सगळ्यात अगोदर आपण दिव्या कवचम, अकला स्तोत्र, अथ किलकम स्तोत्र, रात्री सुक्त म्हणतो आणि नंतर आपल्या पाठाला सुरुवात करतो. पहिला पाठ येतो, आपण पहिला पाठ पूर्ण करतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला राज उवाच, ऋषी उवाच किंवा आपल्याला वैश्य उवाच असं येतं. तर त्या उवाच्यापाशी आपल्याला देवीचे जे 5 मंत्र आहेत त्यातला शेवटचा मंत्र आहे पुत्रम देही धनम देही, तो जो मंत्र आहे ना पाचवा, तर तो पाचवा मंत्र आपल्याला उवाच्यापाशी म्हणायचा आहे. आलं तुमच्या लक्षामध्ये? समजा तुम्ही पहिला अध्याय म्हणत आहात, त्या पहिल्या अध्यायामध्ये तुम्हाला ऋषी उवाच दिसेल किंवा राज उवाच, वैश्य उवाच असं तिथे जिथं उवाच हा शब्द आहे तिथे तुम्हाला देवीच्या 5 मंत्रापैकी जो शेवटचा मंत्र आहे पुत्रम देही धनम देही, तो तुम्हाला तो पूर्ण मंत्र तिथं म्हणायचा आहे. कारण की त्या मंत्रामध्ये सांगितलेलं आहे की मला पुत्र आणि धन पाहिजे आहे आणि त्यासाठी मी हे पाठ करत आहे. त्यामुळे तुम्हाला जो देवीचा शेवटचा जो पाचवा मंत्र आहे पुत्रम देही धनम देही येशो देही असं काहीतरी आहे समथिंग, तर तो मंत्र तुम्हाला पूर्ण तिथे उवाच्या पाशी म्हणायचा आहे आणि नंतर खालचे आपल्याला ते ओळी म्हणायचे असतात. जिथे जिथे उवाच येईल तिथे तिथे तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची सेवा ही तुम्हाला करायची आहे आणि असे तुम्हाला 14 पाठ करायचे आहेत. सगळ्या दुर्गा सप्तशतीमध्ये अध्याय 1 ते अध्याय 13 मध्ये जेवढे उवाच आहेत त्या प्रत्येक उवाचाला तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीची सेवा करायची आहे. तुम्ही 14, 51, 108 पाठ सुद्धा दुर्गा सप्तशतीचे करू शकतात. आता त्यानंतर मी तुम्हाला दुसरी एक सेवा सांगते आणि ही सेवा खरंच खूप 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 पवित्र आहे किंवा खूप पॉवरफुल आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की ही सेवा आमच्या केंद्रामध्ये सांगण्यात आली होती आणि मी आज ते तुम्हाला सांगत आहे. आता दुसरी जी एक सेवा आहे ती तुम्हाला सांगते. दर एकादशीला, महिन्याच्या येणाऱ्या प्रत्येक एकादशीला, महिन्यात 2 एकादशी येतात का नाही, तर त्या प्रत्येक एकादशीला तुम्हाला संतान गोपाळ मंत्राचा अभिषेक करायचा आहे संतान गोपाळ वरती किंवा बाळकृष्णावरती. संतान गोपाळ हेच बाळकृष्ण आहेत, त्यांच्यावरती तुम्हाला संतान गोपाळाचा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे आणि जे खाली तीर्थ जमा झालेलं असतं ते तीर्थ तुम्ही दोघं नवरा बायकोने घ्यायचं आहे. संतान गोपाळ मंत्राची सेवा कशा पद्धतीने करायची आहे त्याचा सुद्धा ऑलरेडी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ती सुद्धा सेवा खूप महत्त्वाची आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला ही सेवा सांगितली जाते. अशा पद्धतीचे तुम्हाला 2 अतिशय महत्त्वाच्या सेवा मी सांगितलेल्या आहेत आणि अतिशय श्रद्धेने, विश्वासाने आणि महाराजांवरती एकदा विश्वास ठेवून तुम्ही ही सेवा करा. तुमची नक्कीच ओटी महाराज भरून काढणार आहेत किंवा आई जगदंबा भरून काढणार आहे. बरोबर आपल्याला श्री स्वामी चरित्र सार अमृताची नित्यसेवा सुद्धा करायची आहे. नित्यसेवा सेवकांना सांगायची गरज नाही, पण तरी देखील मी तुम्हाला सांगते, जे नवीन सेविका आहेत त्यांच्यासाठी श्री स्वामी चरित्र सार अमृताचे क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी जप ही आपली नित्यसेवा आहे. श्री स्वामी चरित्र सार अमृत हे आपल्या आयुष्याचं सार आहे, आपल्या जीवनाचं सार आहे. तर स्वामी महाराजांच्या अगदी जवळ जायचं असेल ना तर अतिशय सोपा मार्ग म्हणजे नित्यसेवा. नित्यसेवा केल्यामुळे आपण स्वामींच्या जवळ जातो, स्वामी आपल्या हृदयाशी घेतात आणि आपले संपूर्ण जे प्रश्न असतात ते स्वामी मला सोडवतात. त्यामुळे प्रत्येक सेवकांना, नवे जुने त्या सेवकांना मी विनंती करेल की जसं जमेल तसं, त्याला असं फिक्स वेळ नसतो की ह्याच वेळामध्ये सेवा करायची आहे त्याच वेळामध्ये सेवा करायची आहे असं मनामध्ये न आणता जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या क्षणाला तुम्ही श्री स्वामीच्या सारामृताचे 3 अध्याय घेऊ शकता. 3 अध्याय घ्यायला फक्त आणि फक्त 3च मिनिटं लागतात, पण हे नक्की तुम्ही सेवा करा आणि अनुभव घ्या. तर I hope मैत्रिणींनो, आई होण्यासाठी छोट्या छोट्या 2 सेवा आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पण या छोट्या सेवा तुमच्या आयुष्याचे काळा पायट करू शकतात आणि तुम्हाला मातृत्व प्रदान करू शकतात. जिथं विज्ञान संपतं तिथे स्वामी महाराजांची लीला सुरू होते आणि महाराजांवरती एकदा विश्वास ठेवून ह्या सेवा करून बघा, तुम्ही नक्कीच आई होणार याची गॅरंटी मी तुम्हाला देते. 100% रिझल्ट तुम्हाला आई होण्यासाठी येणार आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ नक्की आवडला असणार आहे. प्लीज प्लीज मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.